बीड येथे मराठा समाजाची जी काही शांतता सभा सध्या सुरू आहे, या सभेमध्ये मराठा आंदोलक नेते आदरणीय जरांगे पाटीलजी यांनी असं वक्तव्य केलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणखीन मराठ्यांचे किती बळी घेणार आहेत. हे वाक्य ऐकून मनाला फार वेदना झाल्या, कारण या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी हे संवेदनशील म्हणून ओळखले जातात. मराठा समाजाचाच काय, कोणत्याही समाजातील व्यक्तीचा मृत्यू झाला तर ते धावून जातात, साधा अपघात जरी झाला तरी ते धावून जातात, असे हे आपले मुख्यमंत्री. आणि याच मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या हक्कासाठी दहा टक्के आरक्षण मिळवून आणलं, खेचून आणलं आणि आजपर्यंत तरी त्यांनी ते टिकवून ठेवलेलं आहे. या मराठा आरक्षणाचे जे काही लाभ आहेत ते मराठा बांधव घेत सुद्धा आहेत. आणि ज्या ज्या काही आदरणीय जरांगे पाटील यांनी मागण्या केलेल्या आहेत सध्या, त्या मागण्यांवरती महायुती सरकार शंभर टक्के विचार करत आहे आणि भविष्यामध्ये हे मराठा आरक्षण कसं टिकवून ठेवता येईल, कायमचं करता येईल, कायद्याच्या चौकटीत बसवता येईल, याकरिता सदा सर्वदा चोवीस तास ते कार्यरत आहेत. तेव्हा आदरणीय जरांगे पाटील यांनी महायुती आणि महाविकास आघाडी यांची दोघांची तुलना करू नये. महाविकास आघाडी आपल्याला धोका देऊ शकते, परंतु महायुती सरकार खास करून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी हे मराठा समाजाला कदापि धोका देणार नाही. तेव्हा मराठा समाजाला माझी हात जोडून विनंती आहे की आपण थोडा धीर धरावा. आदरणीय जरांगे पाटीलजी यांना सुद्धा आपण सपोर्ट करावा आणि सरकारच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. आपण जनतेने सुद्धा आणि जरांगे पाटील यांनी सुद्धा हीच मी आपणास यावेळेस मागणी करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.